नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची जी सत्य घटना बघणार आहोत ती Kalyan मध्ये घडलेली एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीची आहे. Kalyan पूर्वमध्ये राहणारी 16 वर्षाची अल्पवयीन तरुणी ही Kalyan पूर्व रेल्वे स्थानकाजवळ फिरायला गेलेली असते. या मुलीची मानसिक स्थिती ही ठीक नसते. ही मुलगी थोडीशी गतिमंद स्वरूपाची असते. लक्षात घ्या, गतिमंद आणि मतिमंद या दोन्हींमध्ये फरक आहे. मतिमंद म्हणजे त्याला जास्त समजत नाही आणि गतिमंद म्हणजे सर्व गोष्टी काय चाललंय काय सर्व समजता, फक्त त्याला गती नसते. काय बोलायचं हे कळतं पण लवकर बोलता येत नाही. अशा प्रकारची ही मुलगी स्टेशन परिसरात फिरायला आलेली असताना ती पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असताना तेथे एक 20 वर्षाचा तरुण येतो. कदाचित या तरुणाने त्या मुलीला ओळखले होते की या मुलीची मानसिक स्थिती ठीक नाहीये. संधीचा फायदा घेऊन तो तरुण तिच्याजवळ येतो, तिच्यासोबत गोड गोड गप्पा गोष्टी करायला सुरुवात करतो. ती मुलगीही त्याच्यासोबत गप्पा मारायला सुरुवात करते. गप्पा मारता मारता तो तरुण त्या मुलीला त्याच्या भावाच्या घरी घेऊन जातो. आता त्याचा भाऊ जेव्हा दरवाजा उघडतो तेव्हा तो त्याच्या भावाला तर बघतो, पण त्याच्यासोबत ही अनोळखी मुलगी कोण आहे म्हणून त्याला विचारतो. तो त्याला सांगतो, परंतु त्याचा भाऊ त्या मुलीसहित त्याला घरात घेण्यास नकार देतो. तेथे त्याला निराशा आल्यामुळे तो तरुण तेथून त्या मुलीला घेतो आणि पुन्हा Kalyan रेल्वे स्टेशनला येतो. त्यानंतर त्याच्या डोक्यात काय प्लॅन शिजतो त्याचे त्याला माहीत. तो तेथून अकोल्याला जाणारी एक्सप्रेस पकडतो आणि त्या ट्रेनमध्ये त्या मुलीला घेऊन जातो. आता अकोल्याची ट्रेन पकडलेली असताना तो मुंबईचा गजबजलेला एरिया जाईपर्यंत शांत असतो. गजबजलेला एरिया फार मागे राहून जातो. इगतपुरी येते आणि इगतपुरीवरून ट्रेन अकोल्यासाठी निघते तेव्हा त्याच्या डोक्यात शैतानी वृत्ती येते. आता तो तरुण 16 वर्षीय त्या अल्पवयीन तरुणीला धावत्या ट्रेनमध्ये तिच्यावरती अत्याचार करायला सुरुवात करतो. आता गतिमंद मुलगी म्हटल्यावरती तिला त्रास झाल्यावरती ती ओरडेल, सर्व गोष्टी समजतील, पण तिला लवकर बोलता येणार नाही. इगतपुरीपासून अकोल्यापर्यंत जाईपर्यंत त्या तरुणाने तिचे लैंगिक शोषण केले, मनसोक्त तिचा भोग घेतला आणि जेव्हा अकोल्याला ट्रेन पोहोचली तेव्हा तेथून तिला घेतले आणि अकोल्याला त्याच्या राहत्या घरी घेऊन गेला आणि तेथे राहणाऱ्या त्याच्या आईवडिलांना सांगितले की ही मुलगी आता आपल्यासोबत राहणार आहे. परंतु ही अशी अनोळखी मुलगी तो तरुण घरी घेऊन येत आहे म्हटल्यावरती त्याच्या आईवडिलांनी तिला येथे ठेवण्यास नकार दिला. आता तरुणाने काहीही बोलले तरी त्याचे आईवडील ऐकण्यास तयार नव्हते. त्यामुळे नाईलाजाने त्या तरुणाने त्या मुलीला पुन्हा तेथून घेतले आणि अकोला रेल्वे स्थानकात आणून सोडले आणि तेथून पसार झाला.
आता हा पसार झाला म्हटल्यावरती त्या मुलीच्या हळूहळू सर्व गोष्टी लक्षात यायला लागल्या की तिच्यासोबत किती मोठा धोका झालेला आहे. त्या पीडित मुलीवरती तेथील रेल्वे पोलिसांची नजर पडली. त्या रेल्वे पोलिसांनी देखील तिच्या बोलण्या चालण्यावरून ओळखले की या मुलीची मानसिक स्थिती ठीक नाही आहे. चौकशी रूममध्ये घेऊन गेल्यानंतर पाणी पिण्यासाठी दिले आणि तिची जेव्हा चौकशी केली तेव्हा त्या मुलीने तिच्यासोबत घडलेला सर्व धक्कादायक प्रकार पोलिसांना सांगितला. आता ती मुलगी खरं बोलत आहे की खोटे हे त्यांना यावरून समजले की याच मुलीसोबत चालू वर्षाला या अगोदर देखील असा अतिप्रसंग अत्याचार दुसऱ्या एका तरुणाने केलेला होता आणि त्याची तक्रार मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. यावरून पोलिसांना समजले की या मुलीची मानसिक स्थिती ठीक नसल्याने त्यामुळे आरोपी या मुलीचा गैरफायदा घेऊ शकतात. पोलिसांनी रीतसर या घटनेची तक्रार लिहून घेतली आणि अकोला रेल्वे पोलिसांनी हा गुन्हा Kalyan रेल्वे पोलिसांकडे वर्ग केला. आता Kalyan पोलीस या गोष्टीची सखोल चौकशी करत असून शेकडो CCTV footage तपासत आहेत. पोलीस लवकरात लवकर या दोन्ही आरोपींना सापडवतीलच आणि यांच्या कृत्यानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच. परंतु या घटनेपासून देखील आपल्याला खूप काही शिकायला मिळते. जर आपल्या कुटुंब, आपल्या जवळची अशी एखादी व्यक्ती असेल जिची मानसिक स्थिती ठीक नाही, तर अशा मुलाला किंवा मुलीला आपण एकटे सोडणे योग्य नाही. आपल्याला जरी वाटत असेल की हा मुलगा किंवा मुलगी लोकांच्या सानिध्यात जाऊन थोडं शिकेल किंवा हुशार होऊ शकते, परंतु आता ही दुनिया विश्वासाची राहिलेली नाही. येथे जागी जागी आरोपी संधीच्या शोधात असतात. त्यामुळे अशी घटना आपल्यासोबत होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, या घटनांपासून आपण सावध राहायला हवे. अशाच सत्य घटना, नवनवीन crime व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.